महाराष्ट्रात भाजपला पराभूत करण्यासाठी मुस्लिमांची एकजूट. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील मुस्लिमांनी भाजप सोडून इतर पक्षांना पाठिंबा दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने 7 जागा मिळवल्या आणि भाजपने 9 जागा जिंकल्या, तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या पक्षांनी मुस्लिम आणि कम्युनिस्टांचा पाठिंबा मिळवत अनुक्रमे 13 आणि 9 जागा मिळवल्या. यावरून हे स्पष्ट होते की महाराष्ट्रातील मुस्लिमांनी भाजप आणि त्याच्या मित्रपक्षांच्या विरोधात उभ्या असलेल्या कोणत्याही पक्षाला मतदान करणे पसंत केले. काही जागांवर शेतकऱ्यांच्या मुद्द्यांचा वरचष्मा होता. तसेच राज्यघटनेत बदल केला जाईल या खोट्या प्रचाराचा काही मतदारांवर परिणाम झाला. मुस्लिम आणि मराठा समाजाच्या मतांवरही परिणाम झाला आहे, असे मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. या दरम्यान त्यांनी असेही सूचित केले की मुस्लिमांनी काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी यांना पाठिंबा दिल्याने भाजपवर प्रतिकूल परिणाम झाला. शिवसेने नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू असलेले महाराष्ट्र मंत्री दीपक केसरकर यांनी 6 जून रोजी सांगितले की मुस्लिमांनी भाजप विरोधात जारी केलेल्या फतव्यामुळेच मुंबई, सांगली, बारामती, शिरूर आणि दिंडोरी येथील बहुतांश जागा शिवसेना आणि काँग्रेस तर राष्ट्रवादी पक्ष मिळवू शकले. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाची विचारधारा सोडली असल्याची मुस्लिम मतदारांनी खात्री आहे, असा दावा त्यांनी केला आहे.